नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज मोठी वाढ झाली आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला 7,000 8,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असेल, भद्रावती असेल, उमरेडा असेल, त्याचबरोबर पारशिवनी असेल, घाटंजी असेल, सावनेर असेल, समुद्रपूर असेल. आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे समुद्रपूर कापूस मार्केटमध्ये. 8,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव समुद्रपूर कापूस मार्केटमध्ये मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर पण महत्त्वाच्या बाजारपेठेतील सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर 7,000 7,500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. पहिलं मार्केट जे आहे वरोरा. वरोरा या ठिकाणी आज एकूण आवक आली आहे 350 क्विंटल. बाजारभाव जो आहे 5,600 ते 7,700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कापूसला मिळाला आहे. 350 क्विंटल आवक असली तरी बाजारभाव या ठिकाणी 56 ते 70 75 रुपयापर्यंत बघायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानली जाणारी घाटंजी मार्केट 600 क्विंटल आवक आली आहे. 7,100 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी या शहरामध्ये सरासरी दर 71 ते 80 रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट सावनेर 2,000 क्विंटल आवक आली आहे. 7,300 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सरासरी दर सावनेरमध्ये 73 74 75 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे समुद्रपूर 190 क्विंटल आवक आले 6,500 ते 8,100 रुपये. महाराष्ट्रात आज सर्वाधिक दर जो मिळाला आहे समुद्रपूर या ठिकाणी 8,100 रुपये. सरासरी दर या ठिकाणी 75 ते 80 रुपये असल्याचं पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे कळमेश्वर. कळमेश्वरमध्ये एकूण आवक जर बघितली तर 716 क्विंटल आवक आली आहे. 6,400 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव आजच्या मितीला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये वाढ अपेक्षित आहे, कारण जी मागणी आणि पुरवठा आहे यांच्या घटीमध्ये बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. आपल्या परिसरामध्ये आजच्या मितीला कापसाला बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात काय बाजारभाव आहे. तसेच सोयाबीन, तूर, हरभरा, मका यांचे लेटेस्ट रेटसुद्धा आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.